तर आज आपण एक भाजी बनवणार आहे, एकदम मस्त आहे. तर चला मी तुम्हाला सांगते. हे आहे शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये मी लसूण पण घेतलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे आणि याचं मस्त वाटण करून घ्यायचं. आता याच्यामध्ये टाकताना नमक पण टाकायचं आहे. ठीक आहे, कढई घ्यायची, मस्त तापवायला ठेवायची. कढई व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. आपली कढई व्यवस्थित तापलेली आहे, आता आपण तेल टाकणार आहे त्याच्यामध्ये. तेलाचा खूप कमी वापर करायचा, भाजी तशी एकदम हेल्दी आहे त्याच्यामुळे आपण तेलाचा कमी वापर करायचा. आणि तेल व्यवस्थित तापत आहे तोपर्यंत आपण इथं मेथी चिरून घेणार आहेत बारीक. बारीक चिरल्यामुळं ती पटकन तेलामध्ये शिजते, त्याच्यामुळे आपण बारीक चिरून घेणार आहेत. आणि मोठी व्यवस्थित आपल्याला खाता पण येत नाही त्याच्यामुळे. आता इथे आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे की ही जी मेथी चिरून घेतलेली आहे ते टाकणार आहे. टाकताना एकदम केअरफुल, तेल उडू शकतं कारण त्याच्यामध्ये पाणी असतं आणि पाणी सुटल्यामुळे आपल्या अंगावर डोळ्यात तेल जाण्याची शक्यता असते. आता आपण काय करणार आहे की मेथी पूर्ण एकदम सुकली, तेलात एकदम व्यवस्थित फ्राय झाली की त्यानंतर आपण जे हे वाटण केलं होतं, तुम्ही बघू, तुम्हाला दाखवते ते मस्त पाणी टाकून याच्यामध्ये वाटून घ्यायचं. आता याच्यात तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं होतं की काय काय टाकलंय. याच्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण किती जणांची भाजी बनवणार आहे त्याच्यानुसार आपण शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मी लसूण सोलून टाकलेला आहे आणि जिरंही टाकलेलं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये मिरची पण ॲड करू शकता. आता माझ्याकडे मिरची अवेलेबल नव्हती म्हणून मी हे साधं बनवलेलं आहे आणि याच्यामध्ये नमकही टाकलेलं आहे. आता आपली मेथी व्यवस्थित झाली की आपण हे जे वाटण केलेलं आहे ते याच्यात टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता मेथीचे एकदम म्हणजे मॉइश्चराईज होत आहे मेथी एकदम. वास एकदम मस्त येतोय. आणि तुम्ही सगळ्यांनी ही भाजी ट्राय करा. आणि मी हा व्हिडिओ अपलोड करते पहिल्यांदाच मोठा व्हिडिओ, तर तुम्हाला हा आवडला आहे का तोही मला सांगा. आता हे बघू शकता तुम्ही आपली मेथी जी आहे ती एकदम व्यवस्थित झालेली आहे. आता आपण काय करणार आहे की जे वाटण घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकणार आहे. आता आपली ही भाजी पातळ असल्यामुळं आपण पाणी पण टाकणार आहे.
आणि तुम्हाला किती जणांसाठी ही भाजी बनवायची आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता आपण चिमूटभर हळद टाकणार आहोत. हळद जर तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू, पण मी चिमूटभर टाकते कारण त्याचा थोडासा जो येल्लो कलर येतो ना तो मला छान वाटतो म्हणून. आता तुम्ही इथे बघू शकता भाजी, हे बघा मस्त अशी झालेली आहे. ह्याला एखादी उकळी येऊन गेली की मग आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. मग तुम्ही ते भात आणि ही भाजी खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, बाजरीची भाकरीसोबतही खाऊ शकता. सर्व प्रकारच्या भाकरीसोबत ही अप्रतिम भाजी लागते. तर तुम्ही एकदाही करून पहा, ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. माझे जर व्हिडिओज तुम्हाला आवडले असतील तर like, share, subscribe. Thank you.